श्री स्वामी समर्थक तुम्हा सर्वांचं स्वामी कृपया मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत तर वास्तुशास्त्रानुसार गजमूर्ती हे म्हणजेच हत्तीच्या प्रतिमा शक्ती स्थैर्य आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक मानले गेले आहे हत्तीच्या दोन मूर्ती एका ठराविक जागी ठेवल्यानं त्या जागेची ऊर्जा सुधारते आणि जीवनात सकारात्मक बदल येतात असं म्हणतात याही व्यतिरिक्त गजमूर्ती आपल्या घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी आर्थिक उन्नतीसाठी आणि संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्याने सुखासाठी अतिशय महत्वाचे शुभ मानली आहे या गजमूर्तीचे योग्य जागेवर स्थापना ही खूप महत्त्वाची मानली गेली आहे याच गजमूर्तीचं वास्तुशास्त्रातील महत्त्व आणि त्याचे चमत्कारिक लाभ चला जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल बटन बटनही दाबा यामुळे तुम्हाला जे कुठले नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ चॅनलवरती येतील त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेच व्हिडिओ मिस करणार नाही तर हा हत्ती म्हणजेच गजमूर्ती या प्राण्याला हिंदू धर्मात सांस्कृतिक आणि वास्तुशास्त्रात विशेष असं स्थान आहे त्याची ताकद शांती समृद्धी आणि स्थैर्याचे प्रतीक म्हणून पूजा केली जाते हत्तीच्या दोन मूर्ती घरात ठे किंवा ऑफिसमध्ये ठेवणे अनेक शुभ परिणाम घडवू शकतात तर वास्तुशास्त्रानुसार हत्ती हे शक्ती स्थैर्य आणि प्रतीक मानले गेले आहे हत्तीच्या दोन मूर्ती एका ठराविक जागी ठेवल्यास त्या ऊर्जा सुधारते आणि जीवनात सकारात्मक बदल घडून येऊ शकतो हत्ती हा प्राणी आपल्या सामर्थ्याने ओळखला जातो आणि त्याच्या मूर्तीमुळे आपल्याला मनोबल सामर्थ्य आणि धैर्य मिळतं शिवाय हत्ती समृद्धीचे प्रतीक आहे त्याची मूर्ती घरात ठेवणे धनप्राप्ती किंवा संपत्तीची वृद्धी घडून घडवते शिवाय आर्थिक स्थैर्य निर्माण करते असं म्हणतात याही व्यतिरिक्त हत्ती बुद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक असल्याने त्याची उपस्थिती मानसिक शांती आणि आध्यात्मिक जागृतीमध्ये वाढ करून देते असंही सांगितलं जातं तर वास्तुशास्त्रानुसार हत्तीच्या दोन मूर्ती ठेवताना योग्य जागा आणि दिशा निवडणंही खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे तर गजमूर्ती घरामध्ये ठेवल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते म्हणून ते योग्य दिशेला ठेवणेही तितकंच गरजेचा आहे तर वास्तुशास्त्रानुसार कधीही उत्तर दिशेला हत्तीच्या मूर्ती ठेवाव्यात कारण उत्तर दिशा ही कुबेऱ्याची दिशा मानली गेली आहे यामुळे या दिशेला मूर्ती ठेवल्याने आर्थिक प्रगती आणि धनसंचय होतो असं म्हणतात याही व्यतिरिक्त प्रवेशद्वारात वर हातीच्या मूर्ती ठेवल्यास घरात प्रवेश करणारी ऊर्जा वाढते आणि घरात शांतता सुरक्षितता आणि समृद्धी टिकून राहण्यासाठी मदत होते असं सांगितलं जातं याही व्यतिरिक्त जर ऑफिसमध्ये जर तुम्ही या हातीच्या प्रतिमा ठेवणार असाल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जर या हातीच्या प्रतिमा ठेवत असाल तर व्यवसाय यामुळे यश स्थैर्य आणि नवीन संधी निर्माण होऊ शकतात मात्र हत्तीच्या दोन मूर्ती ठेवण्याचा अनेक चम लाभ आहेत या हत्तीच्या दोन प्रतिमा घरात घरात ठेवल्यामुळे शांतता सदस्यांमध्ये एकोपा आणि सामंजस्य ही वाढतात शिवाय वास्तुशास्त्रानुसार हत्ती सुरक्षा आणि संरक्षणाचे प्रतीक आहे त्यामुळे या मूर्ती ठेवल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सुरक्षित राहते आणि त्याचबरोबर हत्तीची मूर्ती घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारू शकते आणि धनलाभाच्या संधी मिळू शकतात याही व्यतिरिक्त हत्ती बुद्धी आणि यशाचं प्रतीक आहे त्यामुळे हत्तीच्या मूर्ती उपस्थित जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देते विशेषत विद्यार्थ्यासाठी किंवा नोकरी करणाऱ्यांसाठी याचा विशेष फायदा होतो यामुळे सौभाग्य आणि यश मिळू शकते शिवाय हत्ती हा सामर्थ्य आणि स्थैर्याचा प्रतीक असल्यामुळे हत्तीच्या दोन मूर्ती घरात ठेवल्याने प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि कोणत्याही क्षेत्रात विकासाची शक्यता वाहळते असं सांगितलं जातं मात्र हत्तीच्या मूर्तीची स्थापना करायची असेल तर काही विशेष गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत तर हत्तीची मूर्ती कधीही मातीची धातूची किंवा मा लाकडाची असू शकते यापैकी कोणतीही मूर्ती शुभ मानली गेली नाही मात्र धातूची मूर्ती जर आपल्या घरामध्ये ठेवली तर आर्थिक वृद्धीसाठी हे उत्तम मानलं जातं चांदीची मूर्ती कधीही व्यवसायाच्या ठिकाणी ठेवली किंवा तिजोरीमध्ये ठेवल्याने धन वाढते पितळेची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने सुख समृद्धी वाढते शिवाय हत्तीच्या मूर्तीचा आकारही तितकाच महत्वाचा आहे हातीच्या मूर्तीचा आकार थोडा मोठा असावा कारण मोठ्या मूर्ती अधिक सामर्थ्यशाली अस मानल्या गेल्या आहेत घराच्या मुख्य दरवाजाजवळ हातीच्या मूर्ती ठेवल्याने नकारात्मक शक्ती बाहेर राहतात आणि घरात शांतता समृद्धी टिकून राहते शिवाय हत्तीच्या मूर्तींचं तोंड घराच्या आतल्या दिशेला असेल असे ठेवावे ज्यामुळे घरात येणारी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते तर हातीच्या दोन मूर्तींची वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा आणि जागेवर स्थापना केल्यास आपल्याला शांती सुरक्षा समृद्धी आणि यश मिळतं या मूर्तींच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये अनेक चमत्कारिक बदल सुद्धा घडू शकतात म्हणूनच आपल्याला घरात किंवा ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी हत्तीच्या दोन मूर्ती नक्की ठेवाव्यात आणि त्यांचे लाभ सुद्धा नक्की अनुभवावेत असं सांगितलं जातं की शिवाय हत्ती हे जसं इंद्राचं वाहन आहे तसंच देवी लक्ष्मी हे लक्ष्मीचंही हे वाहन आहे हत्तीवरून आरूढ झालेली देवी लक्ष्मी गजलक्ष्मी म्हणून ओळखली जाते तिला वैभवाचं प्रतीक मानलं गेलं आहे म्हणूनच हत्ती हे, हे उच्च पद प्रतिष्ठित सन्मान आणि समृद्धीचं प्रतीक मानलं गेलंय वास्तुशास्त्रानुसार हत्तीला अत्यंत महत्वाचा दर्जा देण्यात आलाय एवढंच नाही तर चिनी वास्तुशास्त्रानुसार सुद्धा हत्ती खूप शुभ मानला जातं वैवाहिक जीवनात आनंद आणि प्रेम बहरतं राहावं यासाठी गजमूर्तीचा पर्याय सांगितले जातात यामुळे आपण ही गजमूर्तीचे लाभ नक्कीच घेऊ शकता मात्र गजमूर्तीचा लाभ कोणत्या कामासाठी आणि कसा करून घे घेतला जाऊ शकतो तर जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप मान सन्मान हवा असेल तर वास्तुशास्त्रानुसार लाल रंगाची गजमूर्ती आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये उत्तर आणि दक्षिण दिशेला ठेवावी यामुळे आपली भरभरून प्रगती होण्यास मदत मिळते आणि पैसाही मिळतो असे म्हणतात शिवाय व्यावसायिकांची कीर्तीही वाढू शकते याही व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकता वाढवायची असेल जर तुम्हाला भरपूर संपत्ती आणि समृद्धी मिळवायची असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या टेबलावर चांदीची मूर्ती ठेवावी ही मूर्ती उत्तर दिशेला ठेवणे हितकारक ठरू शकते व्यवसिक व्यावसायिकांनी ही मूर्ती तिजोरीत ठेवावी धनाचा पाऊस पडतो असंही सांगितलं जातं शिवाय जर तुम्हाला जीवनात यश मिळवायचं असेल किंवा आपल्या कोणत्याही स्वप्न पूर्ण करायचे असतील तर घराच्या मुख्य दरवाजावर हातीच सोंड उंचावलेला प्रतिमा नक्की ठेवाव्यात प्रवेशद्वारावर सोंड उंचावलेली प्रतिमा ठेवणे अतिशय योग्य मानलं जातं यामुळे आपल्या घरात सुखाचा वर्षाव होतो आणि जीवनात यश कीर्ती समृद्धी वाढते असं सांगितलं जातं याचबरोबर शास्त्रामध्ये यश या आणि शांतीचं प्रतीक मानले गेलं असं म्हणतात की हत्तीची मूर्ती घरामध्ये ठेवल्याने सर्व मनोकामनासुद्धा लवकर पूर्ण होऊ शकतात ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर श्री गणेशाची कृपा सदैव राहते शिवाय हत्ती हे वैभव असं आहे पूर्वी राजे महाराजे हत्तीच्या आंब्रीत बसून स्वारी करत असत हात आताच्या काळात हत्ती पाहणं जरी शक्य नसलं तरी हत्तीची पितळीची किंवा कास धातूची अर्थात लाकडाची मूर्ती आपल्याला घरात नक्की आणता येऊ शकते त्या मूर्तीमुळे निर्माण होण्या होणारी सकारात्मकता तुम्हाला ही वैभव प्राप्तीकडे नक्कीच घेऊ शक घेऊन जाऊ शकते तर तुम्ही आर्थिक संकटाशी सामना करत असाल आणि आपल्याला उत्पन्नाच्या तुलनेत तुम तुमचा खर्च जास्त असेल तर गजमूर्ती घरात नक्की आणावी दोन्ही मूर्ती घराच्या मुख्य दरवाजाच्या आवर्जून ठेवावं असं केल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत कर नाही ग म्हणजे नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत कर नाही आणि कुटुंबात पैशाचा प्रभाव वाढू शकतो हातीच्या दोन मूर्तीची वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा कोणती आणि ते कोणत्या जागेवर स्थापन केल्याने आपल्याला शांती सुरक्षा आणि समृद्धी यश मिळू शकते याचबरोबर आपण या मूर्तीच्या माध्यमातून आपल्या जीवनात चमत्कारिक बदल कसे घडवून आणू शकतो हे आपण जाणून घेतले ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे सुद्धा हातीच्या प्रतिमा आहेत का यामुळे तुम्हाला काही चमत्कारिक अनुभव हो, आलेत का हेही कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशा प्रकारच्या माहिती पूर्ण व्हिडिओसाठी स्वामी कृपा मराठी या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनचा बटन निदावा आणि लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ